नगर परिषद जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराला सध्या सुरुवात झाली असून प्रत्येक आघाडी आता ताकदीने मैदानात उतरत आहे. आज गडहिंग्लज नगर परिषदेच्या जनता दल, भाजप, जनसुराज्य पक्ष, ShivSena शिंदे पक्ष यांच्या Mahayuti च्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. आमदार शिवाजी पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून तसेच फीत कापून प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार शिवाजी पाटील यांनी गडहिंग्लजचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून त्यासाठी ही Mahayuti निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. या Mahayuti ला प्रचंड मतांनी विजयी करा, तसेच या गडहिंग्लजसाठी मी निधी कमी पडू देणार नाही आणि चंदगडसारखा गडहिंग्लजचा देखील कायापालट करणार असल्याचं त्यांनी सांगितले. प्रचार शुभारंभ प्रसंगी पॅनलच्या प्रमुख सताई कोरे, पॅनलचे सर्व पदाधिकारी, उमेदवार, सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण करून शाहू फुले आंबेडकर आणि आमचं ग्रामदैवत भैरवनाथ, आमची महालक्ष्मी यांना स्मरण करून एवढं सांगू इच्छितो की आज जनता दल, भाजपा, जनसुराज आणि ShivSena ही एकत्रपणे निवडणूक आपण लढवतो आहे आणि सक्षम असा आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार आणि त्याचबरोबर 22 असे एकापेक्षा एक त्यांच्यावर निवडलेले उमेदवार आणि इच्छुक एवढे होते की सगळ्यांनी कसं हँडल केलं माहीत नाही आणि हे सर्व एकत्र शक्ती येऊन आपण ही निवडणुकीला सामोरे जातो आहे आणि मला खूप अतिशय आनंद होत आहे की आपण ती ताकद निर्माण झाले आणि ह्यापूर्वीच्या निवडणुका ह्या सगळ्या कुठल्या बेसवरती होत होत्या ते आपल्याला माहिती आहे. तर हे निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही सगळे एकत्र येऊन हा भारतीय जनता पक्ष असेल किंवा जनता दल असेल किंवा जनसुराज पक्ष असेल किंवा ShivSena आमची सहकारी क्षेत्र असेल, आम्ही एकत्र येऊन निवडणूक आपल्याला जिंकण्यासाठी जे काय करतील आम्ही ते आपण करतोय, खरं प्रामाणिकपणे सांगतो. आणि एकदा पुन्हा ही विकासाच्या मुद्द्यावरती लढाई असेल आणि आपण हे त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही हे तुम्हाला हमी देतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.